Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही इतकी मस्त अगदी ग्रेव्ही झालेली आहे. घरामध्ये जर भाजी नसेल तर कांदे, बटाटे आणि टोमॅटो तर आपल्या घरामध्ये नेहमीच असतात. भाजी नसली तर अशा पद्धतीने आपण बनवून बघा, सगळेजण अगदी खूप आवडीने खातील. इतकी मस्त स्वादिष्ट चविष्ट झालेली आहे. चला तर मग बघूया आपण ही कशी बनवायची आहे ते. घरामध्ये भाजी नाही आहे तर आपण बटाट्यापासून आणि कांदा आणि टोमॅटोपासून एक खूप छान अगदी टेस्टी भाजी बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे. त्यासाठी मी दोन बटाटे घेतलेले आहे. आता हे सोलून आपण किसून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आपण असा मोठा मोठा असा चिरून घेतलेला आहे. बटाटा सोलून मी किसून घेतलेला आहे आणि चांगले दोन तीन पाण्यामध्ये मी हा स्वच्छ अगदी धुवून घेतला आहे. आता एका आपण बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण बेसन घालायचं आहे. साधारणपणे आपण अर्धा वाटी घालूया दोन बटाट्यासाठी. त्यानंतर आपण हळद घालूया थोडी, लाल मिरची पावडर, थोडंसं आपण हिंग घालूया आणि आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करण्याच्या अगोदर मी थोडी कोथिंबीर आणि थोडा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता तो सगळा हा मिक्स करून घेऊया. साधारणपणे मी अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे. मीठ आपण जेव्हा आपण तळायला घेणार आहोत तेव्हा घालायचं आहे, नाहीतर आत्ताच आपण मीठ घातलं तर हे सगळं मिश्रण सैल होईल. तर चिरलेला कांदा, टोमॅटो, सात आठ लसूण पाकळ्या आणि दोन तीन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आता आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करूया. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे एक टेबलस्पून. त्याच्यामध्ये आपण थोडे जिरे घालूया, थोडंसं आपण हिंग घालूया आणि हा वाटलेला मसाला आपण ह्याच्यामध्ये घालूया. वाटलेला मसाला आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आता हा चांगला परतून घेऊया, मंद विस्तवावरती परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालूया. वन फोर टीस्पून हळद घालूया, एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून मीठ किंवा जसं आपल्याला हवं असेल तसं आपण घालू शकता. एक टीस्पून आपण धने पावडर घालणार आहोत आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया.
आणि चांगला रंग येण्यासाठी एक टीस्पून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून हे पण आपण चांगलं परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मिक्स करूया. आपण असे हे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे गोळे सोडूया. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे किंवा जशी आवश्यकता असेल त्याच्यानुसार आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे चांगलं अगदी आता मिक्स करून घेऊया. मिक्स केलं आहे, झाकण ठेवूया. पाच मिनटं मंद विस्तवावरती मसाला आपण शिजवून घेऊया. आपले आता सर्व वडे तळून तयार आहेत. हे आता काढून घेऊया. आपले वडे पण आता तळून तयार आहेत. आपली आता ग्रेव्ही पण झालेली आहे. थोडीशी आपण कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे आपण सर्व करूया. प्लेटमध्ये आपण हे बटाट्याचे वडे घेतलेले आहे. आता त्याच्यावरती आपण हे आपली ग्रेव्ही घालूया. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. कधी जर घरामध्ये भाजी नसेल तर आपण अशा पद्धतीने ही बनवू शकतो किंवा इतर दिवशीसुद्धा आपण ही बनवू शकतो. आपण वरतून त्याला कोथिंबीरीने सजवलेलं आहे. आणि आता आपण हे चपातीबरोबर किंवा ब्रेडबरोबर किंवा पराठ्याबरोबर किंवा जिरा राईसबरोबर पण आपण ही सर्व करू शकतो. इतकी मस्त ही ग्रेव्ही झालेली आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.